नमस्कार मंडळी, नवव्या अध्यायाला खूप छान व्ह्यूज आले, त्यामुळे मलाही छान वाटते अगदी. तर असाच तुमचा प्रतिसाद दिवसेंदिवस छान येऊ दे, तुम्हाला स्वतःलाही त्याचा फायदा मिळू दे, जसा मला आत्ता होतोय. माझ्यामध्ये खूप छान पॉझिटिव्ह बदल होत आहेत, मला स्वतःला खूप छान वाटते, मेंटली मी खूप शांत झाली असं मला जाणवतं आहे. तर माझ्यासारखाच तुम्हालाही त्याचा फायदा व्हावा अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे. तर मी आता नववा अध्यायाचा जो आपला राहिलेला शेवटचा भाग आहे तो वाचते. तर मी वाचते, तुम्ही ऐका. तिरुमलदास म्हणाले, श्री दत्तांचा अवतार सायं संध्येसमयी झाला, श्रीपादांचा उषःकाली झाला. पुढे होणाऱ्या श्री नरसिंह सरस्वतींचा अवतार भर दुपारी अभिजित लग्नावर होणार आहे. दत्तांची लीला अगाध आहे. सायं संध्येनंतर तिमिराचे आवरण येते, जीवन निद्रावस्थेत असते. म्हणून दत्तावतारात योगसाधनेच्या परिक्रमानुसार समस्त जीवांचे भारवहन करून जीवास सुखनिद्रा दिली. कोठे जावे, काय करावे, परिणामस्वरूप कोणत्या दिशेस जावे या उद्विग्न मनस्थितीत जीव असतो. हाच गाढ अंधकार आहे. जीवास नकळत परिणाम सिद्धी प्राप्त करून देणे दत्तावताराचे वैशिष्ट्य. जीव कुठले प्रयत्न न करता किंवा किंचित प्रयत्नाने त्यांना नकळत अंत चैतन्याच्या ठिकाणी अगाध परिणाम प्राप्त होतो. हे केवळ भूमंडळास सीमित नाही. श्रीपादांचे आगमन उषःकाली झाले. उषःसमयी सूर्य भगवान सगळी शक्ती एकाच वेळी प्रयोग करून जीवास पुनीत करीत असतो. श्रीपादांचे सूर्य हे प्रतीक आहे. जीवातील विविध शक्ती जागृत होऊन नाट्य करीत वैविध्याने परिणामस्थिती प्राप्त करण्याचे हे प्रतीक आहे. मध्यंदिन मार्तंडाचे चंड प्रचंड स्वरूप आहे. आत्मसूर्य आपल्या संपूर्ण शक्तीचा समृद्धीने दशादिशास प्रसार करतो. तसेच जीवास जागृत करण्यासाठी नरसिंह सरस्वती अवताराचे प्रयोजन आहे. हा विषय त्यांच्या विश्वव्याप्त चैतन्याचा विषय होय. दत्तावतारात व श्रीपाद श्रीवल्लभांच्या अवतारांमध्ये काळरात्र होती. तिचे केवळ महांधराचे स्वरूप होते. त्यांचे प्रतीक म्हणून ज्येष्ठ बंधू असलेले श्रीधरराज शर्मांचा जन्म झाला. ती रात्र उलटल्यावर होती ती स्थिती म्हणजे संशय, नास्तिकवाद, कुतर्क, वक्रभाष्य वगैरे. याचे प्रतीक म्हणून लहान बंधू श्रीरामराज शर्मा यांचा जन्म झाला. कुठलाही जीव अहंकार सदृश तामस वृत्तीचे निरसन करून संशय, कुतर्क, वक्रभाष्य इत्यादींचा त्याग केल्यावर श्रीपाद श्रीवल्लभांचा अनुग्रह प्राप्त करतो. यातले रहस्य हेच होय. हे जगातील प्राण्यांच्या परिणाम दशेस संबंधित विषय आहेत.
वंशपरंपरेने आलेले कर्मदोषसुद्धा आहेत. श्री अप्पलराज शर्मा वेलनाडू मंडलातील वैदिक ब्राह्मण होते. तरी त्यांच्या कुटुंबास ग्रामाधिपत्य होते. श्रीपादांचे पितामह ऐनविल्ली या ग्रामाचे अधिकारी होते. त्यांच्या कुटुंबात ज्येष्ठ पुत्रास अधिकार देण्याची परंपरा होती. श्रीपादांच्या पितामहांचे नाव श्रीधर रामराज शर्मा होते. ग्रामाधिकार असलेल्या ब्राह्मणांमध्ये आपल्या नावास राज या शब्दास जोडण्याची प्रथा होती व ब्राह्मण असल्याचे सुचविण्यासाठी शर्मा या शब्दास जोडत. ग्रामात पीक पिकले किंवा पिकले नाही तरी कराच्या रकमेची भरपाई जमीनदारांना करणे अनिवार्य होते. ग्रामाधिकाऱ्यावर कर वसूल करून देण्याची जबाबदारी होती. श्रीधर रामराज शर्मांना त्यांच्या आवडीनिवडीस बाजूला सारून जमीनदारांच्या आज्ञेनुसार वेळप्रसंगी हिंसेच्या प्रयोगाने कर वसुली करावी लागे. हे त्यांचे ग्रामाधिकारी या नात्याने कर्तव्यधर्म होते. पण दैवाच्या दृष्टीने हे पापकार्य होते. अप्पलराजांच्या ज्येष्ठ भ्रात्यास ग्रामाधिपत्य प्राप्त झाले. पितामहांच्या पापकर्मामुळे मोठा असलेला श्रीधरराज शर्मा व धाकटा श्रीरामराज शर्मा या उभयतांस अंगवैकल्य प्राप्त झाले. श्रीपाद श्रीवल्लभ साक्षात श्री दत्तावतार असले तरी पितामहांच्या स्वल्प पापकर्मांचा प्रभाव त्यांना पण अनुभवावा लागला. म्हणून त्यांना दुधाची समस्या उद्भवली. विश्वप्रभूंनी रचलेला नियम सर्वांस लागू होतो. स्वतः अवतारित होऊन कर्मफल त्यांनी पण भोगून आपले मार्गदर्शन केले. श्री व्यंकटपय्या श्रेष्ठी व श्री वत्सवाई नरसिंह वर्मा श्रीपादास आपल्या पौत्राप्रमाणे मानीत. म्हणून श्रीपादांच्या दुधाची समस्या दूर करण्याचा बराच विचार केला. श्री वर्मा श्रेष्ठींस बोलावून म्हणाले की या समस्येचा परिष्कार तुम्ही करावा. श्री नरसिंह वर्म्यांच्या येथे गायत्री या नावाने प्रसिद्ध अशा गायीची संतती होती. त्यातील सर्व शुभलक्षण असलेल्या एका गायीस श्रेष्ठींनी वर्मांकडून क्रय केले. विक्रय केलेल्या धनास वर्मांनी आपल्याजवळ जपून ठेवले. पौरोहित्याच्या निमित्ताने अप्पलराज वर्म्यांच्या घरी आले. गोविक्रय करून आलेले धन वर्म्यांनी अप्पलराजांना दक्षिणा म्हणून दिली. साधारणपणे पौरोहित्यानिमित्त मिळणाऱ्या दक्षिणेपेक्षा हे अधिक होते. अप्पलराज शर्मा यांनी धर्माप्रमाणे जेवढे द्रव्य दक्षिणा म्हणून घ्यायचे होते तेवढेच घेऊन उरलेल्या धनाचा अस्वीकार केला. वर्म्यांनी पण दिलेली दक्षिणा परत घेण्यास नकार दिला. सुक्षत्रिय वंशात माझा जन्म झालेला असून दान दिलेले द्रव्य मी परत घेऊ शकत नाही असे म्हणाले. हा विवाद श्री बापनार्यांपर्यंत पोहोचला. ब्राह्मण परिषद बोलाविण्यात आली. परिषदेत श्री बापनार्यांनी घोषणा केली की अप्पलराज शर्मांनी अस्वीकार केलेले हे धन ज्यांना घ्यावयाचे असेल त्यांनी घ्यावे. अनेक ब्राह्मण ते धन आपणास मिळावे या हेतूने त्यांच्यात चढाओढ सुरू झाली. हे सगळे बघण्यास विचित्र वाटत होते.
तेवढ्यात तरुण असलेला पापय्या शास्त्री या नावाचा ब्राह्मण म्हणाला, श्रीपाद देवांश संभूत अवतारी पुरुष नाही. देव असल्यास अशी विचित्र परिस्थिती कशी काय आली? श्री दत्तच असल्यास त्यांच्या दोघा भावांचे अंगवैकल्यापासून रक्षण का बरे केले नाही? ज्या काही घटना घडल्या त्या केवळ कल्पना आहेत. तिळाचे पर्वत करून सांगणे महापाप आहे. मी दत्तभक्त आहे. श्वेतार्करक्षा पण गुरूंकडून प्राप्त करून घेतली आहे. दररोज कितीतरी जप करतो. मी कुठलेही दान घेतल्याने मालिन्य येत नाही. योग्य असलेल्या अशा मला हे धन द्यावे. ब्राह्मण परिषदेने पापय्या शास्त्रीस हे धन द्यावयाचा निर्णय केला. ते धन एका चांगल्या गायीस विकत घेण्यास पुरेसे होते. सभा समाप्त झाल्यावर विजय गर्वाने पापय्या शास्त्री घरी गेला. तिथे त्याचे मामा आले होते. कुशल प्रश्न, इष्ट गोष्टी झाल्या. भोजन करून जाण्यास पापय्या शास्त्रींनी त्यांना विचारले. पर्यायाने वर्षातून एकदा भोजन करतो. सध्या भाच्याकडे जेवण करणे जमणार नाही असे सांगून घाईघाईने तिथून निघून गेले. मामा निघून गेल्यावर पापय्या शास्त्री विचार करीत बसले. त्यांची पत्नी जवळ येऊन म्हणाली, स्वामी, आता आलेले तुमचे मामा हुबेहूब गेल्या वर्षी वारलेल्या मामांसारखे दिसतात नाही का? पापय्या शास्त्री हादरून उठले. त्यांना एकच मामा होते. ते पण गतवर्षी निधन पावले. आता आलेले हे मामा कोण? माझी बुद्धी केवढ्या भ्रमात फसली. मामाच्या नात्यासारखी इतर काही नाती असली तरी 100% या मामासारखे दिसणारे कोणी नव्हते. मृत झालेल्या मामांचा प्रेतात्मा तर नाही ना मी पाहिला? त्यांच्या हृदयाचे ठोके वाढत चालले. भूत प्रेत पिशाचांच्या मंत्रतंत्रांविषयी त्याला काही ज्ञान नव्हते. त्याचे उपास्य दैवत असलेल्या दत्तांच्या अनुग्रहाने पतन तर होत नाही ना? येणारा पुढचा काळ कष्टदायक तर नाही ना? मामांनी जाता जाता शीघ्र आपण भेटू याची अपेक्षा करतो असे म्हटलेले वाक्य सतत त्याच्या मनास भेडसावू लागले. लवकरच आपण मरण पावून परलोकात आपल्या मामास भेटणार का? या विचाराने त्याचे मन जड जड झाले. ओम द्राम दत्तात्रेयाय नमः मंत्राचा जप त्याने सुरू केला. त्या दिवशी मंत्रजप करणे सुद्धा एकाग्र चित्ताने होत नव्हते. श्री कुक्कुटेश्वराच्या मंदिरात श्री स्वयंभू दत्तात्रेयांचे दर्शन घेण्यास गेला. दत्तमूर्तींचे ध्यान करण्यास बसल्यावर ध्यानात शिर नसलेली दत्तमूर्ती दिसली. तिथे पण जप करण्यास बसल्यावर मन स्थिर नव्हते. अर्चकाने प्रसाद दिल्यावर असे वाटले की विषपूरित कलशातून काढून दिले की काय. अर्चक हसत हसत काही म्हणत होते, परंतु पापय्या शास्त्रीस काही ऐकू येत होते की हा प्रसाद ग्रहण करून लवकर मरण पाव.
ते घरी परत आले तेव्हा त्यांना त्यांच्या पत्नीच्या कपाळावर कुंकू दिसले नाही. मी जिवंत असताना कपाळावरचे कुंकू का बरे काढलेस, असे म्हणून तिच्यावर चिडले. रुपयाएवढे कुंकू कपाळावर मिरवीत असता पापय्या शास्त्रींचे चिडणे तिला थोडे विचित्रच वाटले. पापय्यास वेड लागले असे म्हणून पिठापुरीत अफवा उठली. किंवदंती, अफवा यांचे प्रमाण पिठापुरात जास्त होते. पापय्यास मानसिक व भूतचिकित्सा सुरू झाली. त्यांना वेड नाही असे पापय्या पदोपदी सांगत होते, तरी लोक मानण्यास तयार नव्हते. वेडा पण कधीकधी तर्कयुक्त भाषण करतो असे म्हणायचे. पापय्याच्या पत्नीस एक उपाय सुचला. तिच्या पतीने अज्ञानवश श्रीपादांची निंदा केली, याचे कर्मभोग आहेत असा तिचा निर्धार झाला. पाषाणातील देवास शरण जाण्याऐवजी सशरीर असलेले श्रीपादांच्या शरणी जावे असा तिने विचार केला. ती श्रीपादांच्या घरी गेली. श्रीपादांना तिने कडेवर घेऊन लाड केले. कोणी नसल्याची संधी साधून तिने श्रीपादांना आपली दुःस्थिती सांगितली. श्रीपाद म्हणाले, आत्या, या सगळ्याचा एक लहान उपाय आहे. तू माझ्या मातेसमान असल्याकारणाने तुला मी हे रहस्य सांगतो. तू काही वेळ न घालवता नूतन गृहाचे निर्माण कर. तू व मामा वास्तुपूजा करून त्या नूतन गृहात प्रवेश करा. लागलीच सगळे काही बरे होईल. श्रीपादांची अशी आज्ञा झाल्यावर तिने असे सांगण्यास सुरुवात केली की ही विपदा भाड्याच्या घरात राहत असल्यामुळे तिच्यावर कोसळली. परंतु शीघ्रातिशीघ्र स्वतःचे घर बांधायचे असे तिने आपल्या बांधवास पटवून दिले. मग काय विचारता, कोणी एकाने पापय्यास एक जीर्ण झालेले घर भूदान म्हणून दिले. लागलीच घरातील सगळी संपत्ती, धन इत्यादींचा विक्रय करून जीर्ण घरास पाडून नूतन गृहनिर्माण कार्य सुरू झाले. गृहनिर्माणासाठी ऋणसुद्धा घ्यावे लागले. पर्वतशिला आणून त्यांची शकले करून गृहनिर्माणात वापरण्यात आली. नूतन गृहप्रवेश केल्यावर पापय्या शास्त्री स्वस्थ झाले. बाबा रे शंकरभट्टा, पापय्याची मृत्युदशा चालू होती. त्यांचे अपमृत्यूच्या संकटापासून श्रीपादांनी रक्षण केले. त्याला मानसिक त्रास, अपमान, धनव्यय इत्यादी कष्ट देऊन कर्मध्वंस केला. तेवढेच नव्हे, पापय्याच्या पापकर्मांचे शिलांमध्ये आकर्षित करून त्या शिलांची शकले करून पापकर्मांचा नाश केला. कर्मध्वंस करण्यास सिद्ध अवधूत विविध व चित्रविचित्र मार्गांचे अवलंबन करतात. स्वस्थ झालेल्या पापय्या शास्त्रीस श्रीपाद म्हणाले, तू केवढा बुद्धिहीन आहेस. तू मनःपूर्वक आराधना करीत असलेला श्रीदत्त सशरीर रूपाने तुझ्यासमोर उभा असला तरी तू ओळखले नाहीस म्हणजे तुझे केवढे दुर्भाग्य. कुक्कुटेश्वरात मंदिरात असलेली पाषाणमूर्ती तुझे रक्षण करील असा तुझा निर्धार होता. परंतु म्हणून तुझे संचित पाप पर्वतशिळांवर फिरवून त्यांची शकले करून तुझे कर्मफळ नाहीसे केले.
तुला नूतन गृह करून दिले. सशरीर असलेल्या या दत्तास शरण आला असता तर तुझे संचित संस्कार या शरीरावर ओढून घेऊन तुझे कर्मक्षय केले असते. भक्ताच्या भावनेनुसार भगवंतांचे अनुग्रहफल असते. ही लीला घडल्यावर पापय्याने श्रीपाद श्रीवल्लभच दत्ताचे अवतार आहेत असे ओळखले. श्रीपादांच्या दुधाच्या समस्येविषयी श्री श्रेष्ठी व श्री वर्मा चिंतित होते. हा विषय घेऊन ते श्री सत्यऋषीश्वर श्री बापनार्य यांच्याकडे जाऊन म्हणाले, हे राजश्री, आपण राजा जनकाप्रमाणे संसारात असून ब्रह्मज्ञानी आहात, ब्रह्मामध्ये लीन आहात. आमची एक लहानशी इच्छा आहे, ती आपण पूर्ण करावी. श्री बापनार्य म्हणाले, इच्छा व्यक्त केल्याशिवाय कसे बरे वचन देऊ? निसंकोच तुम्ही मला तुमची इच्छा सांगा. तुमची इच्छा धर्मबद्ध असल्यास निश्चित पूर्ण करेन. श्री श्रेष्ठी म्हणाले, मी श्री वर्म्यांकडून गायत्री नावाच्या गायीच्या संततीमधील एक शुभलक्षणांनी युक्त अशी एक गाय विकत घेतली. आमचे कुलपुरोहित असलेले श्री अप्पलराज शर्मा यांस ती गाय देण्याचा विचार केला होता. त्या गायीचे क्षीर श्रीपादांच्या सेवेत उपयोगी यावे याशिवाय आमची दुसरी इच्छा नाही. श्री श्रेष्ठींचे म्हणणे झाल्यावर श्री बापनार्य म्हणाले, बरे बरे, तुम्ही असे करा, ती गाय माझ्या गोठ्यात आणून बांधा. मी ती गाय अप्पलराजांना देण्याचा प्रयत्न करतो. शुभलक्षणी गाय अप्पलराजांच्या घरी असणे दात्यास व गृहहितास शुभप्रद व श्रेयस्कर आहे. गोमातेस बापनार्यांच्या घरी आणले. गोदान घेण्यास अप्पलराजांनी नकार दिला. हिमालयात सतोपथ नावाचा एक प्रांत आहे. त्या प्रांतातून युधिष्ठिरादींनी स्वर्गारोहण केले. तेथे श्री सच्चिदानंदावधूत नावाचे महात्मा होते. त्यांचे वय काही शताब्दींपेक्षा जास्त होते. ते कैवल्यशृंगी येथे असलेल्या श्री विश्वेश्वर प्रभूंचे शिष्य होते. श्री विश्वेश्वर प्रभू स्वतः पीठिकापुरी श्रीपाद श्रीवल्लभ रूपाने असून त्यांच्या बाल्यरूपाचे दर्शन घेऊन कृतार्थ व्हावे असा आदेश श्री सच्चिदानंदांस झाला. श्री सच्चिदानंदावधूत पीठिकापुरास आले. श्री बापनार्यांनी त्यांचे आदराने स्वागत केले. त्यांच्यापुढे श्रीपादांच्या दुधाची समस्या आली. तेव्हा त्यांनी ठामपणे सांगितले की अप्पलराज शर्मांनी गोदान घेतले पाहिजे. श्रीपाद श्रीवल्लभ साक्षात दत्तप्रभू असून व्यर्थ असलेल्या नियमांच्या बंधनात पडून गोक्षीर अर्पण करण्याचे महद्भाग्य आपल्या हातून दवडू नये असे ठासून सांगितले. ब्राह्मण परिषदेने श्रीपाद श्रीवल्लभ श्रीदत्त असल्याचा पुरावा मागितला. पंचमहाभूतांची साक्ष तुम्हाला देतो असे अवधूतांनी सांगितले.
श्रीपाद हे श्रीदत्त असल्याची पंचमहाभूतांची साक्ष. यज्ञारंभ होताक्षणी भूमातेने साक्ष दिली. श्रीपाद श्रीदत्त असल्याकारणाने अप्पलराज शर्मा यांनी गोदान स्वीकार करावे. श्वसुरांपासून जामातास प्रीतिपूर्वक दिलेले दान होत नाही, म्हणून सत्य ऋषीश्वरांनी श्रीश्रेष्ठींकडून दान घ्यावे व भेटवस्तू म्हणून जामातास द्यावे हे भूमातेचे वचन होते. यज्ञारंभ झाल्यावर यज्ञस्थळ सोडल्यास इतर स्थळी पाऊस पडत होता. ही दुसरी साक्ष. यज्ञातील हविर्भाव स्वीकारण्यास स्वतः अग्निदेव आले व गोदान घेतल्याने दोष नाही असे सांगितले. ही तिसरी साक्ष. यज्ञ मंडपाव्यतिरिक्त इतर स्थळी वायुदेवाने आपला प्रताप दाखविला. ही चौथी साक्ष. आकाशातून दिव्यवाणी झाली की श्रीपाद साक्षात श्रीदत्त आहेत. ही पाचवी साक्ष. असे पंचमहाभूत साक्षी झाल्यावर अप्पलराजांनी गोदानाचा स्वीकार केला. गोदानाचे फळ श्रेष्ठीस प्राप्त झाले. त्या कारणाने गायीच्या विक्रीची किंमत नरसिंहवर्माने अप्पलराज शर्मा यांस देण्याचा निर्णय झाला. अशा प्रकारे अवधूतांच्या सानिध्यात श्रेष्ठी व वर्म्यास अपूर्व अशा पुण्याचा लाभ झाला. भविष्यकाळात कोकणद काकीनाडा या नावाने वायसपूर अग्रहार प्रसिद्ध होईल. श्यामलांबापूर, समरलाकोटा, श्रीपीठिकापूर एकत्र होऊन महानगराचे स्वरूप धारण करेल. जगातील सगळ्या देशांचे, सगळ्या धर्मांचे किंवा पंथाचे लोक कुठल्यातरी जन्मी एके दिवशी पीठिकापुरी येतील व श्रीपादांचे दर्शन घेतील. श्रीपादांचे चरित्र संस्कृत भाषेत लिहिले जाईल. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत हा ग्रंथ श्रीपादांच्या आशीर्वादाने प्रसिद्ध होईल. भूर्जपत्रात लिहिलेले ग्रंथ श्रीपादांच्या संकल्पाने अदृश्य रूपाने श्रीपादांच्या जन्मस्थानी 7 मनुष्यांच्या उंची इतके खोल निक्षिप्त राहतील. त्यांच्या जन्मस्थानी श्री पादुकांची स्थापना व मंदिराचे निर्माण होईल. श्रीपादास गोदान केलेले महापुण्यशाली व्यंकटपय्या श्रेष्ठी खरोखर धन्य आहेत. त्यांच्या कुटुंबात धनधान्याची समृद्धी असेल. ते हिरण्यलोकात थोडा काळ राहून पुन्हा महाराष्ट्र देशात ऐश्वर्यवंत वैश्यकुळात जन्म घेऊन श्री नरसिंह सरस्वती अवताराचे सुद्धा दर्शन घेतील. बाबा रे शंकर भट्टा, हे गोदान अत्याधिक विशेष शुभप्रद आहे. तू कुरवपूर प्रयाणाची तयारी कर. श्रीपाद श्रीवल्लभ सदैव तुझे रक्षण करतील. श्री श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो. अध्याय 9 समाप्त. तुम्ही पहिल्या अध्यायापासून ऐकायला सुरुवात करा. म्हणजे कसं आहे की तुम्हाला पहिला, दुसरा, तिसरा असे एकंदरीत सलग 9 अध्याय वाचता येतील. ज्यांना पारायण करणं शक्य नाही आहे किंवा बरेच प्रॉब्लेम्स असतात, वृद्ध व्यक्तींना तर एका जागी इतक्या वेळ बसणंही शक्य नसतं, तर त्यांनी शांतपणे आराम खुर्चीत बसून किंवा झोपून वगैरे जरी ऐकलं तरी त्यांना एक थोडंसं परमार्थ केल्याचा आनंद मिळेल. तर किंवा तुमचे जर मित्रमैत्रिणी जे कोणी परदेशामध्ये वगैरे असतील तर त्यांना नक्की सांगा की बाबा हा असा असा एक चॅनल चालू झालेला आहे, तर तिथं मी गुरुचरित्रांचं पारायण मी स्वतः वाचते आणि एक एक अंक अपलोड करते, तर त्याचा तुम्ही सगळ्यांनी नक्की फायदा घ्यावा असं मला नक्की मनापासून वाटतं. धन्यवाद.